Good morning friends, परत एकदा मी प्रकाश कारणे आपल्यासमोर येत आहे. हे व्यायाम, एक्सरसाइज आणि प्राणायाम जे जे व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत ते सर्वांसाठीच आहे, परंतु खास करून सिनियर सिटीजनसाठी याचा उपयोग होतो किंवा ते करू शकतात, कारण मी सुद्धा सिनियर सिटीजन आहेच, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे. हे पहा, ताड़ासन आणि मलासन किंवा उकडासन याचं कॉम्बिनेशन आहे. हे असं टाचा टेकून पूर्ण पायावर बसून हात ताणून असे कोपऱ्याने गुडघे ताणले पाहिजेत. थोडा वेळ थांबून नंतर परत ताडासनच्या पोझिशनमध्ये यायचं. ताड़ासन करून एकदम खाली टाचा टेकून यायचं. ओके, त्याच्यानंतर परत गुडघ्यामध्ये ताण देऊन खाली उकडं आसन किंवा मलासनमध्ये बसून थोडे एक पाच दहा सेकंद थांबून परत ताड़ासन पोझिशनमध्ये जायचं. असे सा पाच सहा वेळेस जर रिपिटेशन आपण केलं त्याचा फायदा होतो. मुख्य म्हणजे याचा Constipation रिलीजसाठी खूप फायदा होतो. आणि याचं रेग्युलर आपण जर केलं आणि कन्सिस्टन्सी ठेवली तर डेफिनेटली फायदा होतो त्याचा, बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन रिलीज होण्यासाठी. So thank you very much for watching this video. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करू शकता माझे चॅनल. Thank you.